गजाननबाबाचं काय सांगू व देणं घेणं, गजाननबाबाचं काय सांगू व देणं घेणं. यानं मातीचं, यानं मातीचं, यानं मातीचं, यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. शेगाव नगर पूर्वी वाटे व हुरहुर, शेगाव नगर पहिले वाटे व हुरहुर. आता झालं व पंढरपूर व माय, शेगावी जाऊन पाय. आता झालं व पंढरपूर व माय, शेगावी जाऊन पाय. यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. यानं मातीचं, यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. आनंद सागर आहे स्वर्गाहून सुंदर, आनंद सागर आहे स्वर्गाहून सुंदर. जशी हास्याची लाट आली व माय, शेगावी जाऊन पाय. जशी हास्याची लाट आली व माय, शेगावी जाऊन पाय. या गजाननबाबाचं काय सांगू व देणं घेणं, यानं मातीचं, यानं मातीचं, यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. जानराव देशमुखाला रोगानं घेरलं होतं, जानराव देशमुखाला रोगानं घेरलं होतं. त्याच्या हृदयी प्राण आला व माय, शेगावी जाऊन पाय. त्याच्या हृदयी प्राण आला व माय, शेगावी जाऊन पाय. यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. या गजाननबाबाचं काय सांगू व देणं घेणं, यानं मातीचं, यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. कोणी म्हणते व अवलिया त्याला, कोणी म्हणते व महासंत त्याला. बाबाच्या कृपेचा नाही अंत व माय, शेगावी जाऊन पाय. बाबाच्या कृपेचा नाही अंत व माय, शेगावी जाऊन पाय. यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. गजाननबाबाचं काय सांगू व देणं घेणं, यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. बाबाच्या आरतीला आहे हत्ती घोड्याचा मान, बाबाच्या आरतीला आहे हत्ती घोड्याचा मान. हत्ती सोंडीन, हत्ती सोंडीन, हत्ती सोंडीन नारळ फोडी व माय, शेगावी जाऊन पाय. हत्ती सोंडीन नारळ फोडी व माय, शेगावी जाऊन पाय. यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. या गजाननबाबाचं काय सांगू व देणं घेणं, यानं मातीचं, यानं मातीचं, यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय. यानं मातीचं केलं सोनं व माय, शेगावी जाऊन पाय.